नमस्कार मित्रांनो, Magdum sir marathi या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मित्रांनो सहर्ष स्वागत आहे. आज मित्रांनो आपण इयत्ता आठवी भूगोल या विषयातील स्वाध्याय आपण पाहणार आहोत. प्रकरण एक, स्थानिक वेळ व प्रमाण वेळ या प्रकरणाचा स्वाध्याय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून मित्रांनो पाहणार आहोत. खरं तर या व्हिडिओमध्ये मित्रांनो आपण सराव प्रश्न म्हणजेच M T S C, N M M S, शिष्यवृत्ती, नवोदय spardha pariksha यासाठी उपयुक्त असा स्वाध्याय आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. या प्रकरणावरती विचारले जाणारे प्रश्न या व्हिडिओमध्ये आपण घेतलेत मित्रांनो. या प्रश्नाचा विचार करत असताना मित्रांनो यासाठी आपल्याला प्रश्न दिलेला आहे आणि प्रश्नानंतर पर्याय दिले आहेत आणि त्यानंतर आपणास सहा सेकंदाची वेळ दिली आहे. या सहा सेकंदामध्ये आपण अचूक उत्तर निवडायचं मित्रांनो. तर जर आपण यापूर्वी माझा चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर जरूर सबस्क्राईब करा. स्थानिक वेळ प्रमाण वेळ या प्रकरणाचा व्हिडिओ यापूर्वी माझ्या चॅनलला अपलोड केलेला आहे, तो आपण व्हिडिओ पाहू शकता मित्रांनो. आणि त्या व्हिडिओला अनुसरून या प्रकरणामधील आपण स्वाध्याय दिलेला आहे. हा स्वाध्याय मित्रांनो पाहण्यासाठी आपल्याला शेवटपर्यंत व्हिडिओ पाहणं गरजेचं आहे, जेणेकरून आपल्याला परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त असा हा व्हिडिओ आहे. तर चला जाणून घेऊया स्वाध्याय म्हणजेच प्रश्न. खालील प्रश्न वाचून योग्य पर्याय निवडा. आपणास वेळ दिला आहे सहा सेकंदाचे. प्रश्न आहे मित्रांनो, कोणत्याही दोन लगतच्या रेखावृत्ताच्या स्थानिक वेळेत टिंबाटिंबा फरक असतो. आता टिंबाटिंबा असतो, पर्याय आहे पंधरा मिनिटाचा फरक असतो, चार मिनिटाचा फरक असतो, तीस मिनिटाचा फरक असतो आणि साठ मिनिटाचा फरक असतो. किती मिनिटाचा फरक असतो मित्रांनो? तर आपली वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे चार मिनिटाचा फरक असतो. प्रश्न दोन आहे, सूर्योदयापासून सूर्यास्तापर्यंतचा कालावधी म्हणजे काय असते? दिनमान, रात्रमान, मध्यरात्र आणि मध्यान्होत्तर असते. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे मित्रांनो दिनमान. पुढील प्रश्न, सूर्यास्तापासून सूर्योदयापर्यंतचा कालावधी म्हणजे काय? दिनमान, रात्रमान, मध्यरात्र, मध्यान्होत्तर. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे रात्रमान. पुढील प्रश्न, एका सूर्योदयापासून दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा कालावधी म्हणजे टिंबाटिंबा होय. एका सूर्योदयापासून विचारल्या मित्रांनो आणि दुसऱ्या सूर्योदयापर्यंतचा कालावधी आहे दिनमान, रात्रमान, रात्र आणि एक दिवस. वेळ सुरू होते आता.
आणि योग्य उत्तर आहे एक दिवस. पुढील प्रश्न, पृथ्वी स्वतःभोवती कोणत्या दिशेकडून कोणत्या दिशेकडे फिरते? पूर्वेकडून पश्चिमेकडे, पश्चिमेकडून पूर्वेकडे, दक्षिणेकडून उत्तरेकडे आणि उत्तरेकडून दक्षिणेकडे. वेळ सुरू होते आता. पूर्वी स्वतःभोवती पृथ्वी स्वतःभोवती फिरते मित्रांनो. योग्य उत्तर आहे पश्चिमेकडून पूर्वेकडे. पुढील प्रश्न, सर्वसाधारणपणे मध्यान्हाच्या वेळी सावलीची लांबी कशी असते? सर्वात लांब असते, समान असते, सर्वात कमी असते, यापैकी कोणतेही नाही. वेळ सुरू झालेली आहे. योग्य उत्तर आहे सर्वात कमी. पुढील प्रश्न, सूर्योदयानंतर जसजसा सूर्य आकाशात वर सरकतो तसतशी आपली सावली टिंबाटिंबा होत जाते. आपली सावली लहान होत जाते, मोठी होत जाते, आखूड होत जाते, लांब होते. वेळ सुरू होते आता. योग्य उत्तर आहे लहान होते. पुढील प्रश्न, ध्रुव वृत्तापासून ध्रुवापर्यंतच्या प्रदेशात ऋतुमानाप्रमाणे दिनमान किती तासापेक्षा अधिक असू शकते? आता किती तासापेक्षा अधिक मित्रांनो? बारा तासापेक्षा, अठरा तासापेक्षा, वीस तासापेक्षा किंवा चोवीस तासापेक्षा. वेळ सुरू झालेली आहे आपली. योग्य उत्तर आहे बारा तासापेक्षा अधिक असू शकते. पुढील प्रश्न, कोणत्या ठिकाणी सहा महिन्यापर्यंत दिनमान असते आणि सहा महिने रात्रमान असते? मंगळावर, पृथ्वीवर, ध्रुवावर आणि विषुववृत्तावरती. कोणत्या ठिकाणी? योग्य उत्तर आहे ध्रुवावर. मित्रांनो, सहा महिने दिनमान आणि सहा महिन्याचं रात्रमान हे ध्रुवावरती असतं. पुढील प्रश्न, पृथ्वीला एक परिवलन पूर्ण करण्यासाठी सुमारे किती तास लागतात? एक परिवलन पूर्ण करण्यासाठी किती तास विचारले? बारा तास, चोवीस तास, छत्तीस तास आणि अठ्ठेचाळीस तास. वेळ सुरू झालेली आहे आपली. योग्य उत्तर आहे चोवीस तास. पुढील प्रश्न, पृथ्वी एका तासात किती अंश स्वतःभोवती फिरते? दहा अंश, पंधरा अंश, वीस अंश आणि पंचवीस अंश. वेळ सुरू झालेली आहे आपली. पंधरा अंश. पुढील प्रश्न, भारताची प्रमाण वेळ कोणत्या शहरावरून जाणाऱ्या रेखावृत्तावरून ठरवली जाते? मिर्झापूर, कोलकाता, मुंबई, दिल्ली. वेळ सुरू झाली आपली. भारताची प्रमाण वेळ विचारली आहे मित्रांनो, कोणत्या शहरावरून जाणाऱ्या वृत्तापासून? योग्य उत्तर आहे मिर्झापूर. पुढील प्रश्न, अमेरिकेतील कोणत्या संस्थेने अचूक वेळ दर्शविणारे घड्याळ विकसित केले आहे? N A S A, U S S A, N I S T, I S R O. वेळ सुरू होते आता.
अचूक उत्तर आहे एन I S T. पुढील प्रश्न, जयपूरचे महाराज टिंबाटिंबा हे खगोलशास्त्रज्ञ, गणिततज्ञ आणि वास्तुविशारद होते. सवाई जयसिंग, राजे उदयसिंग, पृथ्वीराज आणि विजयसिंह. वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे सवाई जयसिंग. पुढील प्रश्न, एका तासात पृथ्वीवरील टिंबाटिंबा किती रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात? किती रेखावृत्ते? पाच रेखावृत्ते, दहा रेखावृत्ते, पंधरा रेखावृत्ते आणि वीस रेखावृत्ते. एका तासात पृथ्वीवरील टिंबाटिंबा रेखावृत्ते सूर्यासमोरून जातात. किती रेखावृत्ते जातात मित्रांनो? वेळ सुरू होते आता. अचूक उत्तर आहे पंधरा रेखावृत्ते. धन्यवाद मित्रांनो, धन्यवाद.